माझं वाटतं का तर पैसे ठेवते का?
पाठ करणं माझं माझं पैसे द्या की.
पप्पा
पैसे किती वाजता दिलं? थांब तू, ए पैसे तू घरात किती वाजता कोणी दिला आणून?
पैसे काय पैसे करत आलं तीन वाजता.
हा हा, तीन वाजता मी होतो का घरी?
तुम्ही आला तीन चार वाजता घरी. मग चार वाजता हा.
चार वाजता? अरे काय तुला याडफीड लागलंय का?
मग किती झाला?
पार्सल चार वाजून पंधरा मिनिटानं मी टाकले ती, आणि घरी यायला मला पाच वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा पाच वाजता मी घरी आलोय.
बर. बर.
आलोय तसं तुमच्या संग रानात आलोय, सारवाड आहे.
तुम्ही रानात आला नाही, घरी होता तासभर.
कशाला घरी तासभर होता?
नाही तर मग पैसे
अरे मग कुठे गेले?
मग पप्पा घेतलं असलं तर द्या.
पप्पाने घेतला असतील.
अरे पण मी घरातच नव्हतो, घेतलं नाही तर बिना कामाचं द्या कुठनं?
बरं असू द्या, तुम्ही नाही तर घेतलं तरी
अहो कशाची पण
मी नाही ते घेतलं.
पाचशे रुपये द्या द्या.
चेष्टा कशाची पण करतोय
चेष्टा करत नाही मी, पैसे घेतलाय घरातच नाही तर पैसे कुठनं घेऊ?
ते तुम्हाला सुमकू सोडून अं, चुकतंय माझं.
आता काय करू दे, काय सांग मला बर.
पण करायचं नाही ती काम कशाला करता हो तुम्ही?
मग रानात मका टाकली ती चुकली का?
चुकली.
ट्रॅक्टर आणून ते रोटरून घेतलं ती चुकलं का? हा, एक तर ट्रॅक्टर भेटत नाही तर पावसाळा संपत आला.
सगळं सगळं चुकतंय माझंच.
तुझं कशाला आमचं चुकतं या तुला बोलून? आ- काय खायला आहे का त्यात?
तुमचं कशाला चुकतंय? तुम्ही आणलं होतं ना खायला मला, खाते गे.
मग आता कपडे आहे ती कपडे उचकटून बघायला लागली म्हणून म्हणलं त्यात काय हाय पी काय.
कपडे कुणाला न्यायचे की कपडे मस्त नेलं त्यांनी लय जाणीव ठेवली.
अहो ते माझा शर्ट आहे, कोणाला न्यायला सांगितलं नाही.
तुम्हाला काय झालंय काय नेमकं सांगा मला. माझं एक तर डोकं नाही टाळ्यावर, तुम्ही काय मला टेन्शन देऊ नका आणि तुम्ही माझ्यापाशी थांबू पण नका.
डोकं नाही ताळ्या, तुझं डोकं कोण नेलं? डोकं नाही ताळ्या कशाचं ग तुला बिना कामाचं ताव येते तर घरात बसून सार ओढू लागाय आली, वैरण तुडू लागाय आली. नेमकं तू आज काय केलं ती मला सांग. लागली जिथं कालवा करायला. आ
नाही मला मी कुठं ठेवलं माझ्या ध्यानात येणार.
काय चा पावडर गाव ना का साखर गाव ना?
साखरेचा पुडा गाव ना.
बरं झालं देवा, साखरेचा पुडाच गाव नाही.
अहो
दादा हो, तुम्ही कमेंट केली होती पण हिला सांगून सांगून मला वैताग आला, रडकुंडे आलो, पण ही काय चा सोड नाही.
अहो
दिवसाला किलो साखर चालली, किती दिवसाला किलो, तरी पण कळ नाही.
पाच
हा तेव्हा काय ती परवा दिवशीच पुढं आणला होता, किती राहिलाय बघा पाव किलोतला.
अहो त्या साखर डब्यात पाचशे रुपये मी ठेवलं होतं, पाचशे रुपये कुठं ठेवलं ते ध्यानात
अरे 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 असलं गल्ल पण चालू केले तर काय? आधी तर सांगायचं मग मी तासभर हुडकलं असती आधी. हा
कुठं ठेवलं माझ्या ध्यानात नाही.
काय नाही येतंय ध्यानात, इकडं तिकडं तिकडं इकडं असंच ध्यानात येतंय.
अहो मी ठेवलं.
का तुम्ही नेलतं?
ए तुझं पैशाला हात लावला नाही, तू फिरून तसलं बोलली तर बघ मग माझ्या एवढं कोण वाईट नाही.
काय
ते डॉक्टर या कालच्या चिठ्ठ्या आहेत तुमच्याच, गोळ्या खाल्ल्या का?
नाही त्या खाल्ल्या.
हा मग जुलाब चालू राहणारच, वकाळे येणारच. नुसतं घरात येड घे, पण कुठे ठेवलंय तुला माहित नाही.
तुम्ही घेतलं ते खरं सांगा की अहो, माणसाला आप देऊन देऊ का उगा.
ए तुला मी मगाशी बी सांगितले, सकाळपासून घरी नाही, आता घरात आलो की तुम्ही घेतलं काय? आ ठेवणार तू आणि दुसऱ्याला हुडकायला होती आणि अजून दुसऱ्याला. हा त्यात हाय त्याल. बघा कसं चोरू चोरून चालू आहे का तर नवऱ्यानं बघितलं घेल म्हणून काय गावलं म्हणावं. हाय तर डब्यात,
ओ तुम्ही का बसावा, तुम्ही नका टेन्शन देऊ मला.
हाय तर डब्यात घेऊ नको टेन्शन, हळू तिकडे बघून ठेवती म्हणजे त्याच डब्यात आहे.
बघा घेतला असेल तर माझे पाचशे रुपये द्या.
नाही तो काढून घेतलं मग तो तिकडे तोंड करून डब्यात काय केलं सांग मला.
काय केलं म्हणजे?
हा इथं तर डबा उघडून बघितलं होतं, मग तिकडे तोंड फिरून डब्याला काय केलं तो?
काय नाही वा, कुठं ठेवलं पाचशे रुपये द्या ना तिला तर माझ्या का कुठं पडलं? आ
भारी आहे बघा.
बरं जाऊ दे, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. भारी असू नाही तर चांगला असू नाहीतर वाईट असू, महत्वाचं बोला.
नाही लय भारी आहे. दुसऱ्याने आणून घरी पैसे दिलं होतं, त्यांच्याकडे होतं ते, ते तुला साधं ठेवणं झालं नाही.
तुझे पैसे पैसे दिले तर
नाही वाटलं.
मी तुझ्या पैसे पैसे दिले तर
अगं खरं दिलं मग म्या. मला
मी तुझ्या पैसे पैसे दिले आता मला माहित आहे तुझ्या पैसे दिले पैसे.
हा आता तिनं दिलं तर तुला.
काय आता माझ्या पैसे दिले ना पैसे कसं सांगायचं? हा नाही माझ्या पैसे दिले नाहीत पैसे.
लगा सांग रा लेकरा, माझ्या ध्यानात नाही दादा रा तुझ्या पैसे
ओंकार
हा
तुझ्या पैसे दिलत, ह्याच्या पैसे ह्याच्या पैसे पैसे दिलत का
नाही माझ्या पैसे नाही दिलं. अ, नाही की दिलं,
कवा
मगाशी?
नाही की दिलं.
दादा पैसे पैसे दिलत का ना म्या का नाही दिलं? सांग की लवकर, ध्यानात येणार माझ्या.
दिलत.
दिलत म्हणतोय पैसे कुठे ठेवले ते?
दादू तू पैसे घेऊन नाही म्हणतोय काय?
हा हा नाही मग
मी सगळं घर ना घर उडकलं, ते पैसे लागायचे तर मला
मम्मी खरं घेतलंय तुम्ही घेतलं खरं म्हणून नाही. मग काय तर फक्त आणून घेतलं, पण मला माहित नाही कोणी घेतलं.
पाचशे रुपये तर दादू चेष्टाचा विषय नाहीये, मला टेन्शन यायला लागलं या.
जस्ट बाय मी का तोंड ठेवलं तिथं कोणी नेलं मला काय माहित, पप्पा नेलं असतील.
ए मी कधी आहे पैसे दिलेलं कोणी मला माहित आहे?
पप्पानच न्यायले आता.
घरी तुम्हाला कोणी पैसे आणून दिलं, कोणी ठेवलं मी बघितलं का?
तुम्हीच नेलं.
पप्पानं नेलं.
असू दे मम्मी.
ए बाबा असू दे.
ए बाबा बया माझ्यावर जर नाव घेतलं तुम्हाला तिघाला मी सुट्टी देणार नाही, तुम्हाला पहिलेच सांगतोय.
ए तू सांग की दादा रे दाद्या.
ए
ते कामाला गेलेलो हजरीचं माझे पैसे आहेत.
ते हसतंय, ते हसतंय म्हणजे त्याला माहित आहे पैसे कुठं आहे कुठं.
पप्पाला नेलं पैसे का तर पैसे ठेवतो का
पाठ करणं माझं माझं पैसे द्या की.
पप्पा
पैसे किती वाजता दिलं? थांब तू. ए पैसे तू घरात किती वाजता कोणी दिला आणून?
पैसे काय पैसे घरात आलं तीन वाजता.
हा हा, तीन वाजता मी होतो का घरी?
तुम्ही आला तीन चार वाजता घरी. मग चार वाजता हा.
चार वाजता? अरे काय तुला याडफीड लागलंय का?
मग किती आला?
पार्सल चार वाजून पंधरा मिनिटानं मी टाकले ती, आणि घरी यायला मला पाच वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा पाच वाजता मी घरी आलोय.
बर बर
आलोय तसं तुमच्या संग रानात आलोय, सारवाड आहे.
तुम्ही रानात आला घरी होता तासभर.
कशाला घरी तासभर होता?
नाही तर मग पैसे
अरे मग कुठे गेले?
मग पप्पा घेतलं असलं तर द्या.
पप्पाने घेतला असतील.
अरे पण मी घरातच नव्हतो, घेतलं नाही तर बिना कामाचं द्या कुठनं?
बरं असू द्या, तुम्ही नाही तर नाही घेतलं तरी
अरे कशाची पण
मी नाही ते घेतलं.
पाचशे रुपये द्या द्या.
चेष्टा कशाची पण करतोय
चेष्टा करत नाही मी, पैसे घेतलाय घरातच नाही तर पैसे कुठनं घेऊ?
दाद्या.
तुम्ही मजा लावली काय? एक तर कामाचे पैसे घरी नाही, उद्या जायचंय बाहेर म्हणून आणून द्यायला लावलं, ते देखील तुम्हाला नीट ठेवून होईना का?
घेतलं तुम्ही तुझ्या ध्यानात नाही.
ए दादू, अरे कुठे ठेवले तर ठीक आहे ते पप्पा.
ए दाद्या कधी घेतले तर?
ए दादू इकडे तू पाठ कर ना इकडे दाद्या. ते परत पाठ
पाचशे रुपये करता तुम्ही एवढा कालवा लावलाय. तुम्ही घेतलंय तिघांनी, ती पाचशे रुपये तुम्ही तिघांनी मला द्यायचं.
ते की चेष्टा करू नको रे.
अगं मम्मी, पप्पाने तुला असतील कुठे तर बघ का पाठवी पडाल, मला माहित आहे. हा मी एक मिनिट चेक करतो.
बघू किस मला तुमचं दाखवा.
पॅन्ट फेडून देऊ का? केस दाखवा. आ
काय इथं?
बरोबर बरोबर.
अरे पण दाद्या किती कसं तुमचं असलं खेळ आहे.
बघ मम्मी, पप्पाने दोनशे रुपये खरेदी.
ऐकतं घे ऐकतं
बघा घरातल्या घरात लगेच पप्पानं पैसे नेलं, पप्पाला चोर केला लेकानं.
त्याला.
काय ठेवलं पैसे कोणी ते आधी मला सांगा त्यात.
पप्पा ऐ
मी माझ्यापाशी दिलं तर मी ह्याच्यापाशी दिलं,
हा हा
नाही ताणून ठेवलं.
याला हे आणून ठेवलं आणि परत हे वांकरनं उचलून आत ठेवलं है ना.
हा
नाही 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 नाही.
अगं, नाही!
मग
मा- मी ठेवलंच नाही तर. मी खरं बोलतोय, मी खोटं बोलत नाही, मी तिथं ठेवलंच नाही तर.
मम्मी
मग तिथं कपाटात पैसे गेलं कसं?
मम्मी खरं सांगतो काय, मी आता पैसे ठेवले तर काय पाचशे नोट इथं आणून ठेवली म्या
काय माहित?
बर
काय, आणि ते आता पैसे सुटायचं दोनशे रुपये कुठे गेलं?
कुठे गेलं दोनशे रुपये?
हा पाचशे नोट
दोनशे रुपये कुठं गेलं?
इकडं बघ मम्म्या, काय सारखं झालं तू पप्पाकडेच का देते?
ठेवली.
कुठं गेलं? पडलं असेल कुठं गेलं असतं सारखं पप्पावरच. कुठं गेलं?
अरे पण तिच्या ध्यानात येतंय का, ज्यावेळेस पैसे दे माणूस आला तेव्हा पप्पा घरी नाही. पप्पा घरी आला सव्वा पाच वाजता आला, तसा तुम्ही सार ओढत होता तिकडं आलो सार ओढू लागितलं. घरात मी साधा शर्ट देखील काढला नव्हता किंवा पॅन्ट काय कपडे बी बदलले नव्हते. मग तुझं पैसे मी घेतोय कशाला?
घेतलं तर घेतलं म्हणावं.
अगं पण घेतलं नाही तर का बिना कामाचं घेतलं म्हणून?
ए पप्पा पप्पा ते हळूहळू होती, तुम्ही पण हळूहळू.
अं? ते हळू आवाजात म्हणजे मला चोर ठरवायला लागली ती. न पैसे घेता मी कशा पाय होय म्हणू?
चोर आता घरातल्या घरात चोर ठरवते ती का विचारते मग कळाय नको का?
मग काय ते म्हणतोय तर पप्पाने घेतला असत्याल, बंदी नोट होती सुट्टी आली, तुमच्याकडे एक रुपया आज काय घेतला नाही. आणि घ्यायचं असलं तर तुम्हाला मागतोय, तुझ्याकडे असलं चार पाचशे दे, शंभर दोनशे दे लागायचं इथं. तुम्ही लावली काय माझी माझ्या
तुम्ही माझी मजा
माझ्याच कामाचं पैसे. मी नसताना माणूस घरी येऊन देऊन गेला ती गेला, तुम्हाला नीट ठेवणं झालं नाही आणि अजून म्हणताय तुम्हीच घेतलं. किती रे खरे बोलताय तुम्ही? आ असलं खोटं बोलून माझ्यावर अन्याय करताय. सुट्टी देणार नाही, सुट्टी देणार.